सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा.
चला, कपर्दिकेश्वर मंदिराच्या परिसरात या पिंपळगाव जोगा पाटावरती जवळजवळ या महिन्याभरात 5-6 हल्ले वाघाचे झालेले आहेत. जवळजवळ 10 ते 12 जण या ठिकाणी जखमी झालेले आहेत. या ठिकाणी 15 दिवस झालेले आहेत. एक पिंजरा वन विभागाने लावलेला होता. त्यांच्या पद्धतीने ते मोठ्या प्रमाणात कसोशीने प्रयत्न करत होते. आज मध्यरात्री त्या पिंजऱ्यामध्ये एक मोठा वाघ येऊन अडकलेला आहे. तो आत्ताच त्यांनी लगेच माणिकडोहच्या निवारा केंद्रामध्ये नेऊन सोडण्याचे त्यांचे कसोशीने प्रयत्न सुरू आहेत. परंतु वारंवार अशा जर घटना या ठिकाणी घडत राहिल्या तर इथून सारखी शाळेची मुलं, कॉलेजची मुलं जात असतात, त्यांच्या जीवितास धोका होईल अशी एक भीती वाटत आहे. त्यामुळे मुलं किंवा मुली शाळेत जायला मागत नाहीत. त्यामुळे वन विभागाने सहकार्य करावं आणि वेळोवेळी या भागाकडे लक्ष ठेवावं अशी एक ओतूर ग्रामस्थांच्या वतीने मी नम्र विनंती करतो.
पिंजरा जर निघला. वन विभाग आपण त्यांच्या कार्याला खुश आहात का?
कार्य कृषी. त्याचप्रमाणे बेल्ले साहेबांचे आभार मानले पाहिजे, त्यांचं काम चांगले. ते रोज संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत ते रोज इथं थांबत होते.
काय सांगा तुम्ही?
कार्यक्रम म्हणजे असं आहे का नेहमी सकाळ संध्याकाळ इथे बिबट्यांचे नेहमी हल्ले होतात. अजूनही इथे 4-5 बिबटे असण्याची शक्यता आहे. कारण हे जरी एक पकडला तरी दुसरे लगेच दुसरेकडून तरी गोळा होतात आणि इथे लगेच बाकी लोकांवर इथे हल्ले करतात. बस.
तुम्ही बोला ना.
त्याचप्रमाणे अजून एक विनंती मी आपल्या ग्रामपंचायतला आहे ओतूरच्या, ह्या ज्या लाईटी आहेत याच्यासाठी त्यांनी परत एकदा प्रयत्न केले पाहिजे. चांगले हॉलिजन लावले पाहिजे, मोठाले लाईट लागली पाहिजे. लाईट लागत नाही सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यामुळे त्यांनी लाईटीचं इथं दुर्लक्ष आहे त्यांचं, त्यामुळे ग्रामपंचायतने इथं लाईट लावली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं.
काय सांगाल?
आमच्याकडे आदिवासी भाग आहे, शेजारी ठाकरवाडी आहे. लहान लहान मुलं शाळेत जाणारी असतात आणि जाताना रोडच्या साईडनी ऊसाचे पण प्लॉट आहेत, त्याच्यामुळे अजूनच भीती वाटते वाघाची.
आबा बोला तुम्ही.
आणि रस्त्याच्या आमच्याकडे असं वड्यातून वर रोड जातो.
लाईटीवर इकडे घ्या, लाईटीचं थोडं. हो, लाईटीचं इकडे घ्या.
आम्हाला मेन म्हणजे आम्हाला अजून लाईटच उपलब्ध नाहीये. लाईट लावतात ग्रामपंचायतवाली, आदल्या दिवशी लावली का 2-3 दिवसात ती लाईट पण बंद होऊन जाते. मग काय प्रॉब्लेम येतो ते आम्हाला माहिती. आम्हाला हॅलोजन वड्यातून वर पास होईपर्यंत हॅलोजन आमच्या घराच्या पाठीमागेच जवळजवळ 2-3 वेळा बिबट्याने मोटरसायकलवरती हल्ले केलेले आहेत. मोटरसायकलवाला अक्षरशः खाली पाडलेला आहे.
आता या ठिकाणी कमीत कमी 5 ते 6 बिबटे धरले आहेत, तर तुम्ही वन विभागावर खुश आहे का त्यांच्या कामगिरीवर?
हो. नाही हो, आहे ना. वन विभागाला त्यांना काय नाव ठेवायचंय, पण अजूनही त्यांनी आमच्या घरापाठीमागे असे ओढ्यातून वर चढावं लागतं आणि गोठे आमच्याकडे कंटिन्यू आहेत. तिथं लाईटीची सोय वगैरे किंवा मग पिंजरा पण लावला तर खालून ओढ्यातच तिथे जनावराची वस्ती असतीच तिथे. तिथे अजूनही पिंजरा लावला तरी अजूनही बिबट्या येऊ शकतो.
नाही नाही, आता दोन होऊ नका. हा, आले गेले साहेब, या इकडे पुढे या. एकदा सूचना द्या, सगळी गर्दी थोडी हटवा.
परवड नसेल, गोनस असेल. हा, परवड परवड तेच.
हा हा हा.
हे मोठे.
बरं, ते काढा मामा, ते बाजूला काढा.
काढायचं.
हा, काम कमी झालं. कुठे गेलं साहेब?
तिकडून थोडं ऐक ना, हे बावड्या, हा बांबू तिकडून झाली, इकडे सरकून घे. पिंजरा आहे ना? नाही नाही, आता 2 मिनिट. हा बांबू आहे ना, तिकडून घालून इकडे सरकवा थोडं. मैदानात घ्या पिंजरा, मैदानात. तिथं अडचण आहे, मैदानात घ्या. तीन म्हणलं, एक दोन तीन.
पाठीमागून उचला आता.
ड्रायव्हर गाडा पळी पडली. थांबा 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 रे, 2 मिनिटं.
थांबाय.
एक दोन तीन.
काय दिवसापूर्वी तुमच्यावर बिबट हल्ला झाला होता ओतूर या ठिकाणी, तर आज बिबट धरलाय, तर फॉरेस्ट वन विभागावर आपण काही खुश आहात का?
बरोबर बरोबर. हं. खुश आहात, खुश आहात, खुश आहात.
काय सांगाल,
काय नाही, वाघ पकडला, बरं वाटलं जरा, छान वाटलं म्हणजे पकडला तो. भीती चांगली, एकच नंबर कामगिरी तशी.
फॉरेस्टची कामगिरी कशी आहे?
उपचार बिपचार त्यांनी व्यवस्थित दिला माझ्यावरती सगळं एकदम. काल शेवटचं दुसरं इंजेक्शन होतं ते पण पूर्ण केलं त्यांनी काल स्वतः याच्यात प्रायव्हेटमध्ये नेऊन केलं. बस एवढंच सांगेल.
आता या ठिकाणी बिबट्या धरलेला आहे, इथलचे शेतकरी वर्ग सगळे खुश झालेले आहेत.
हो, बरोबर.
लोकांचं म्हणणं असं आहे का जो हल्ला करणारा बिबटा त्याच्यापैकी एक बिबट्या धरलेला आहे किंवा हा पण असू शकतो, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
हं. हां हां. पाठीमागं एक पकडला होता आणि आज हा दुसरा आहे परत. त्याच्यामुळं पकडल्यामुळं एकदम समाधानी आहे बुवा.
उपचार कसे चालले तुमचे, ट्रीटमेंट?
उपचार एकदम व्यवस्थित आहे. उपचारात कुठलीच कमी नाही ठेवली त्यांनी. Okay okay, okay.
पूर्वी तुमच्यावर हल्ला झाला होता, काय वाटतं हाच बिबट्या असू शकतो का तो?
हा, झाला होता. हा, हाच असू शकतो शक्यतो.
आवाज नाही,
हाच असू शकतो.
हिंस्र बिबट्या आहे ना,
हा पण तो वाटतोय मोठा होता, माझ्या वेळेस पण हल्ला झाला होता.
हाच असू शकतो का?
हा, शक्यतो. हा,
वन विभागावर कसं काय तुमचं मत, काय कसं काय कामगिरी त्यांची?
चांगली कामगिरी केली पकडल्याबद्दल.
खुश आहात का तुम्ही त्यांच्या कामावर?
हा, खुश.
जो वाघ पकडलाय तो वाघीण असण्याची शक्यता आहे. तर तिच्या मागं 2 ते 3 पिल्लं आहेत आणि अजून पण ते अटॅक करू शकतात. आपण तर सर्वांनी आपण येता जाता सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे सर्वांनी. तर 2 दिवसापूर्वी मी 2 वाघ पाहिले होते इथंच ह्या प्लॉटच्या शेजारी. तो पाटाच्या पलीकडे गेला होता आणि परत रिटर्न आला होता. तर दिवसासुद्धा आम्हाला पाणी भरण्यासाठी भीती वाटते. तर आम्ही आमचं रक्षण कसं करायचं? तर रोजच्या रोज आम्हाला वाघ दिसत आहेत. तर अजून हा जरी पकडला तर वर्षामध्ये हा 6वा वाघ पकडला आपण. याच्यानंतर अजून 3-4 वाघ आहेत. तर यांनी फॉरेस्ट खात्याने अजून 3 ते 4 पिंजरे लावून त्यांना जबाबदारीने पकडले पाहिजे.
हा, जबाबदारीने, हा.
ते पिल्ला असल्यामुळे ते अजून अटॅक करू शकतात. तर सर्वांनी ती काळजी घेतली पाहिजे.